नमस्कार. शासनाने मतदार जनजागृतीचा एक अभियान हाती घेतलेलं आहे आणि दिनांक 11 नोव्हेंबरपासून तर 19 नोव्हेंबरपर्यंत हे अभियान चालणार आहे आणि या अंतर्गत विद्यार्थी, शिक्षकवृंद, समाजातील काही लोक या सगळ्यांना सहभागी करून हे अभियान राबवले जात आहे. आणि त्याच अनुषंगाने आज SD Varangaonkar विद्यालय किसननगर येथे एक पथनाट्य करणारी चमू आली होती आणि त्या चमूने किसननगरमधील एका चौकामध्ये पथनाट्य आणि मतदार जनजागृतीचे काही कार्यक्रम राबवले. तर ते कार्यक्रम आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आपण बघा, खूप चांगले केले आहे. उपक्रमशील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी हे उपक्रम केलेले आहे, हे इथे आवर्जून सांगावेसे वाटते. तर आपण हे आता उपक्रम बघूया. हे पथनाट्य सादर करणारी जी चमू होती ती त्या चमूमध्ये जिल्हा परिषद शाळा सुटाळा येथील मुली यांनी एक छान पथनाट्य सादर केलं, ते आपण बघतोच आहे या व्हिडिओमध्ये आता.
मुलगी 18ची झाली, लगीनघाई करावी लागणार.
अगं नाही वेळे, माझी मुलगी 18ची पूर्ण झाली, मतदान यादीत नोंद करावी लागणार. माझी मुलगी जागृत मतदार होणार.
जागृत मतदार म्हणजे काय?
पैसे घ्या आणि मला मत द्या. मी तुमच्या जवळचा आहे, मला मत द्या. साडी घ्या, चोळी घ्या आणि मला मत द्या. मटणाची पार्टी घ्या आणि मला मत द्या.
नाही.
मतदान माझा हक्क आहे, मतदान माझा हक्क आहे. हो हो.
जो योग्य पदावर असेल त्यालाच मत द्या, तोच जागृत. नाही तर खा रस्ता आणि 5 वर्ष बोंबलत बसा.
माझे नाव मतदान यादीत कसे येईल?
मी BLO आहे, यात काय कठीण? आधार कार्ड TC दे, 6 नंबर फॉर्म भर.
चल बायको, आज आपण शेतात जाऊ सोयाबीनचं खडं करायला. नाही, आज मतदान आहे, आपण सकाळी मतदान करूया, दुपारी शेतात जाऊया. त्या मताने काय होतंय? देश घडतोय, समाज घडतोय.
त्यानंतर यामध्ये काही शिक्षक, उपक्रमशील शिक्षकसुद्धा सहभागी होते, ज्यांना त्यांच्या विविध क्षेत्रामध्ये पुरस्कार मिळालेले असे ते शिक्षक आहेत. त्यांची नावं मी इथे सांगू इच्छितो की राजेश वासुदेव कोगदे सर हे यांनी नवनाथाची भूमिका केलेली आहे या कार्यक्रमामध्ये, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल. तर हे कोगदे सर जे आहे ते जिल्हा परिषद शाळा कदमापूरचे आहे. तसेच दुसरे सर आहेत ज्यांनी वासुदेवाची भूमिका खूप चांगली वठवली आहे आणि नृत्यसुद्धा केलं आहे, ते आहेत किशोर मोतीराम भागवत. आणि तिसरे शिक्षक जे आहेत ज्यांनी पोतराजाची भूमिका केली आहे ते आहेत दिनेश उजाला गवई. तर असे हे दिनेश उजाला गवई सर जे आहे जिल्हा परिषद शाळा वर्ण्याचे आहेत आणि भागवत सर जिल्हा परिषद शाळा हिवरखेडचे आहेत. तर हे आपण आता हे व्हिडिओमध्ये बघूया आणि तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही सगळेजण मतदान करण्यासाठी प्रोत्साहित व्हाल आणि हा व्हिडिओ इतरांनासुद्धा दाखवाल याची मला इथे खात्री वाटत आहे. तर सर्व व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ आपण आवर्जून बघावा आणि या अभियानामध्ये गटशिक्षणाधिकारी गायकवाड साहेब, केंद्रप्रमुख श्री देशमुख सर आणि जाधव मॅडमसुद्धा यामध्ये हिरहिरीने सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी सर्वांनी तिघांनीसुद्धा सर्वांना छान प्रकारे प्रोत्साहित केलेलं इथे दिसलं आणि एकूणच हे सर्व अभियान शासनामार्फत खूप चांगल्या पद्धतीने राबवलं गेलं. तर आपण हे अभियान आणि याची काही क्षणचित्रे बघूया. नागरिकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कसं वाटलं ते कमेंट करून जरूर सांगाल आणि चॅनल सबस्क्राईब कराल. Thank you.
आणि प्रेसानग झाले नाता गरु नवनाथ, आणि प्रेसानय झाले नाता गरु नवनाथ.
सर्वांनी मतदान करावे, कोणी सुटू नये यामधुनी, हीच सर्वांनी दक्षता घ्यावी. दान एकच पाहिजे, ते म्हणजे मी मतदान करणारच असा जो विश्वास आहे तो विश्वास माझ्या झोळीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. दान द्यायचं आहे, ते दान म्हणजे मी मतदान करणारच. स्वतः करा आणि इतरांना सुद्धा करायला प्रवृत्त करा. लक्षात आहे, 20 तारखेला सकाळी 7 वाजताच तुम्हाला मतदान केंद्रावर जायचं आहे आणि खरोखर तुम्ही जर हे मतदान केलं तर निश्चितपणे बाबा तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. सर्वांना विनंती आहे, आपण मला माझ्या झोळीमध्ये मी मतदान करणारच अशा आशयाची चिठ्ठी टाकून मला दान करा. मी तुमच्याकडे येतो आता.
माझं नाव ओम मंगेश टोपरे. मी सर्वांना मतदान करायला असं समर्थ करेन आणि मी पण स्वतः आणि माझ्या घरच्यांना मतदान करायला सांगेन.
नेहा दीपक काकोटकर. मी इथे सरलाबाई वरणगावकर विद्यालयामध्ये कम्प्युटर शिक्षिका म्हणून आहे आणि मी पण मतदान करणार. माझ्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीला मतदान करायला म्हणेन.
पण योग्य आणि योग्य व्यक्तीलाच मत देणार आहे आणि सर्वांना मत द्यायला कृपा करणार आहे.
मी कल्पना जुमये, सरलाबाई वरणगावकर विद्यालयात मी शिक्षिका आहे आणि मी स्वतःही मतदान करणार आणि बाकीच्यांनाही मतदानासाठी प्रवृत्त करणार.
माझं नाव गायत्री अनिल गीते. मी पण मतदान करणार आणि माझ्या घरच्यांना पण करायला सांगणार.
जे लोक अंध आहेत, अपंग आहेत, आहे ना, वृद्ध आहेत, त्यांना सुद्धा मतदान केंद्रापर्यंत न्यायचंय बरं का. ऐका वासुदेवाची वाणी ऐका. वासुदेव सांगतो की मतदानाला जायचं. वासुदेवाची ऐका वाणी, हा वासुदेवाची ऐका वाणी, मतदारा हो जागा रे, लोकशाहीचा धागा होतो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा होतो, लोकशाहीचा धागा हो. वासुदेवाची ऐका वाणी, हा वासुदेवाची ऐका वाणी, मतदारा हो जागा रे, लोकशाहीचा धागा हो तू, लोकशाहीचा धागा हो. नको आळस ना चीड कंटाळा, नकोस करू तू त्रागा रे, लोकशाहीचा धागा हो तू, लोकशाहीचा धागा हो. 100% करू मतदान, जागृत करू या गावा रे, लोकशाहीचा धागा हो तू, लोकशाहीचा धागा हो.
तिघही उपक्रमशील शिक्षक आहेत आणि तिघही आदर्श शिक्षक आहेत. या ठिकाणी त्या सर्वांनी तुम्हाला एक आव्हान केलेलं आहे, ते असं की 20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे आणि सर्वांनी कोणतंही काम न दाखवता मतदान करावं हा यामागचा उद्देश आहे.
रविवारच्या नंतर चौथा येणारा वार म्हणजे कोणता रे? बुधवार. काय हुशार पोरच वरणगावकर शाळेचे, वा वा वा. बुधवारी देवा
वार सांगितलं टाइम
टाइमही सांगतो. सूर्य कितीला उगते रे? 7ले आहे का नाही? आणि मावळते कितीले? 6ले. बरोबर. सूर्याचा टाइम लक्षात ठेवायचा सगळ्या मंडळीनं. ज्याला कळत नाही, जे निरक्षर अडाणी मायबाप आहेत त्यांनी सर्वांनी लक्षात ठेवा की मतदान जे आहे ते 20 तारखेला बुधवारी सकाळी 7ले सुरू होते आणि संध्याकाळी 6ले देवबाप्पा मावळा लागला की बंद होते.
तर घाटपुरी या भागातील सर्व उपस्थित नागरिक, मतदार बंधू भगिनींनो, आम्ही तुमच्यापर्यंत आलो याचं कारण म्हणजे तुमचं जे गाव आहे, तुमचा एरिया आहे, तो शहराला लागून आहे आणि शहराला लागून असलेला सुशिक्षित लोकांचा मत, ज्याला आपण म्हणतो हा एरिया आहे, सुशिक्षित लोक आहेत, काही उच्च शिक्षित आहेत, परंतु मतदानासाठी बाहेर निघत नाहीत.
आणि म्हणून मागच्या आता 2024ला जे लोकसभेचं मतदान झालं, निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये तुमच्या घाटपुरी परिसराचा सर्वात कमी मतदान झालेलं आहे, टक्केवारी सर्वात कमी, म्हणजे अतिशय इंटेरियल भागामध्ये तुमच्यापेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. आणि म्हणून तुमच्यापर्यंत आम्ही आलो. हे नवनाथ महाराज आहेत, पोतराज महाराज आहेत, वासुदेव आहेत आणि शाळेतील मुलं यांनी जे पथनाट्य केलं हे तुम्हाला हे सांगण्यासाठी केलं की मतदानाला या, 20 तारखेला मतदान करावं लागेल आणि योग्य उमेदवार तुमचा निवडावा लागेल. येणार ना सर्व मतदानासाठी?
राष्ट्रसंतांनी आपलं पूर्ण आयुष्य मानवतेच्या कल्याणाकरता घातलेलं आहे व त्यांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये मतदान कोणाला करायचं, कसं करायचं याबद्दल सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे.
किसननगरमधील सर्व सुज्ञ नागरिक यांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण 20 तारखेला मतदानाला यायचं आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. शाळेमध्येच दोन्हीही बूथ आहेत, कोणीही कंटाळा करायचा नाही, अतिशय वॉकिंग डिस्टन्सवर आहे. मी या प्रसंगी आपल्याला अशी गोष्ट इथे तुम्हाला सांगतो की आपण हक्कासाठी लढत असतो की लाईन नाही आहे, पाणी नाही आहे, रस्ता नाही आहे किंवा माझ्याकडे या किसननगर भागामध्ये ही सोय नाही आहे, पण कर्तव्य जे आहे त्या कर्तव्यासाठी आपण काहीच करत नाही आहे. हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण सर्वांनी इथे मतदानाला न चुकता, कुठलंही कारण न सांगता मतदान करून आपण आपला हक्क, आपलं कर्तव्य इथे बजवायचं आहे. मोठ्याने बोलायचं आहे. इकडे ताई आमच्या कोणी बोलत नाही आहेत. आम्ही मतदान, धन्यवाद.